नमस्कार सर्वांना, Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तयार करणार आहोत साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी इथे मी 1.5 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतो, त्यामुळे आपण साबुदाणा धुताना साधारण 2 ते 3 वेळा हलक्या हाताने धुवायचा आहे, जास्त त्याला चोळायचे नाहीये. आणि अशा पद्धतीने आपण 2-3 वेळा पाण्याने धुवून मग साबुदाणा बुडेल एवढंच वरतून पाणी टाकायचं आणि नंतर तो झाकून ठेवायचा. साधारण 3 तास झाले की मग आपण खिचडी करायला घेऊ शकतो. तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी जर खिचडी करायची असेल तर आदल्या दिवशीच तुम्ही रात्री साबुदाणा जर भिजत घातला तर त्याची खिचडी जी आहे ना तर ती एकदम जास्त मऊ, लुसलुशीत आणि मोकळी होते. साधारण 3 तासानंतर तुम्ही इथे पाहू शकतात ह्याच्यामधलं पाणी पूर्णपणे सोक झालेलं आहे, पूर्ण मोत्यासारखा हा साबुदाणा मोकळा झालेला आहे. आणि एखादा साबुदाणा जर हातात घेऊन पाहिला आणि हातात प्रेस करून पाहिला तर आपला जो साबुदाणा आहे तो एकदम मऊ असा झालेला आहे. आता आपण ह्याची खिचडी तयार करू शकतो. इथे आपण 2 वाट्या साधारणतः शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हा कूट थोडासा जाडसर आपण घ्यायचा आहे. मध्ये मध्ये शेंगदाण्याचे जे जाड तुकडे येतात तर ते दाताखाली जेव्हा येतात तेव्हा टेस्ट अजून जास्त छान लागते. तर इथे आपण 2 वाट्या शेंगदाण्याचा कूट घेतल्यानंतर साधारण चवीपुरतं मीठ त्याच्यामध्ये वापरायचं आहे आणि त्यानंतर आपण अर्धा चमचा साखर घालायची आहे. ही साखर एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर मग तुम्ही स्किप करू शकता. आता हे सगळे जिन्नस जे आहेत हे आपण एका चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा साबुदाणा भिजवतात तेव्हा त्यामध्ये थोडंसंसुद्धा पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, कारण जर साबुदाणा मोकळा हा झाला नाही आणि त्याच्यात थोडंसं जरी पाणी जास्त राहिलं तर आपली साबुदाण्याची खिचडी ही चिकट चिवट अशी होऊ शकते आणि मग त्याची टेस्ट ही बिघडते. आता इथे आपण परफेक्ट आपला साबुदाणा भिजलेला आहे आणि सगळे जिन्नस आपण एकजीव करून घेतल्यानंतर साधारण 2 चमचे तेल जे आहे शेंगदाण्याचं तर ते आपण कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचाही वापर करू शकता. आणि छान आपण जिरे जे आहेत ते साधारण 1.5 चमचा भरून इथे टाकलेले आहेत. छान जिरे फुलले आहेत. मग त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बटाटे टाकणार आहोत. हे कच्चे बटाटे मी थोडेसे जाड जाड असे चिरून घेतलेले आहेत आणि आपण हे तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. आपण इथे मीडियम साईजमध्ये 3 ते 4 बटाटे असे थोडेसे जाड जाड चिरून घेतलेले आहेत. कच्चे बटाटे टाकल्यामुळे साबुदाण्याची खिचडी एकदम मोकळी मोकळी होते. तुम्हाला जर उकडलेला बटाटा जरी त्याच्यात टाकायचा असेल तर बटाटा जास्त न शिजवता साधारण 90% एवढा शिजवून घ्यायचा. खूप जास्त जर बटाटा शिजलेला असेल तर ती खिचडी चिकट होण्याची शक्यता असते.
इथे आपण 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या आपण मिक्सरमध्ये चांगल्या बारीक वाटून घ्यायच्या आहेत. इथे आपण झाकण उघडून पाहून घेऊ बटाटा शिजलेला आहे की नाही. बटाटा शिजतानाच आपण थोडंसं चवीपुरता मीठ त्याच्यात टाकलं होतं की जेणेकरून आपला बटाटा हा अळणी नको लागायला. चमच्याने जेव्हा आपण त्याला प्रेस केलेलं आहे तेव्हा तुम्ही पाहू शकता तो सहजगत्या तुटलेला आहे. इथे आपला साधारण 3 ते 4 मिनिटातच बटाटा चांगला शिजून गेलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जी बारीक मिक्सरमध्ये आता मिरची वाटली आहे तर ती मिरचीसुद्धा तेलात चांगली फ्राय करून घ्यायची आहे. बटाट्याला सुद्धा मीठ, मिरची ही चव व्यवस्थित लागली गेली पाहिजे, म्हणून ह्या मिश्रणामध्ये आपण ही मिरची चांगली फ्राय करून घ्यायची. 2 मिनिटं चांगली फ्राय झाली की मग त्याच्यामध्ये आपण हा साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे. तेलात जेव्हा मिरची आपण फ्राय करत असतो तेव्हा त्याचा पूर्णपणे कच्चेपणा गेल्यानंतर हा साबुदाणा आपण त्याच्यात ॲड करायचा आहे. साबुदाणा शिजायला आपल्याला साधारणतः 10 ते 15 मिनिटं तरी लागतात. चमच्याच्या सहाय्याने आपण पूर्णपणे खिचडी हलवून घ्यायची आहे. चांगली तळापासून आपण ती खालून वर, वरून खाली अशी 5-6 वेळा हलवली की मग त्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. खिचडी सगळ्या बाजूनी परतून झाल्यानंतर आपण साधारण 10 ते 15 मिनिटं वरतून झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपली खिचडी ही छान शिजून येते. ही शिजली आहे की नाही हे समजण्यासाठी वरतून त्याचा रंग थोडासा चेंज झालेला असतो आणि साबुदाणा थोड्या प्रमाणात फुगून आलेला असतो. मग आपण समजायचं की आपली खिचडी ही पूर्णपणे छान अशी झालेली आहे. आपल्याला ही खिचडी करण्यासाठी साधारणतः 20 मिनिटं लागलेली आहेत. आपण आता ही छान एका ताटामध्ये सर्व करून घेऊया आणि लिंबू पिळून मस्तपैकी त्याचा आस्वाद घेऊया. तुम्हाला उपवासासाठी जर कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही वरतून कोथिंबीर टाकूनही ती सर्व करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता आपली खिचडी पूर्णपणे मोकळी झालेली आहे. Tejasvi's home kitchenमध्ये आपण कुरकुरीत असा साबुदाणा वडा, वरतून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम पोकळ असा नारळाच्या चटणीसह रेसिपी शेअर केलेली आहे. तसेच बटाटा पॅटीसची रेसिपी शेअर केलेली आहे. बटाटा पॅटीससुद्धा चवीला अतिशय अप्रतिम असा लागतो. तुम्ही या नवरात्रीमध्ये या रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. तसेच उपवास स्पेशल भगरीचा मऊ लुसलुशीत ढोकळा कसा तयार करायचा तो आपण Tejasvi's home kitchenमध्ये ह्याच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जवळ असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.